गाड्यांवर मिळणारे मूग भजी छान कुरकुरीत असे बनवून तयार होतात आणि त्यासोबतच ही एक लाल चटणी बनवली आहे. अप्रतिम मेजवानीमध्ये आज आपण पाहूया मसालेदार मूग भजी. चटणी बनवण्यासाठी मी इथे घेतल्या आहेत तीन चार लाल मिरच्या. कोणत्याही प्रकारच्या लाल मिरच्या तुम्ही घेऊ शकता. यानंतर मी घेतल्या आहेत इथे चार पाच लसणाच्या पाकळ्या. यानंतर यामध्ये मी टाकणार आहे एक अद्रकचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि एक चमचा दही टाकायचं आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचे. सोबतच याच्यामध्ये जाईल एक चमचा डाळवं घेतले. चटणीमध्ये याने खूप छान घट्टपणा येईल. आणि यानंतर यामध्ये जाणार आहे अर्धा चमचा चाट मसाला. खूपच छान चटपटीत अशी म्हणून ही चटणी तयार होते. आता यात थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये चटणी बारीक करून घ्यायची. मुगडाळ भजी बनवण्यासाठी मी दोन वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ छान दोन तास भिजवून घेतली आहे. आता याच्यातली अर्धी वाटी डाळ मी काढून घेणार आहे. मूग भजीमध्ये अख्खी डाळ खूप छान लागते, त्यामुळे मी ही डाळ काढून घेते आणि बाकीची डाळ आता मिक्सरमध्ये मी जाडसर अशी वाटून घेणार आहे. डाळ आता इथे छान आपली बारीक करून तयार आहे. आता याच्यानंतर आपण पाहूया मसाला. मसालेदार मूग भजी बनवण्यासाठी मी इथे काही मसाले घेतले. त्यात घेतले अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, एक चमचा अख्खे धणे आणि एक चमचा बडीशोप घेतलेली आहे. आता हे मसाले आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता मसाला आपला इथे तयार झालेला आहे. खूप जास्त बारीक मसाला मी केला नाही आहे, जाडसर असा मसाला कुटून घेतला आहे. याची भजींमध्ये खूप छान चव उतरते. अख्खे धणे आणि बडीशोप जाडसर असे कुटून घेतले आणि काळी मिरची बा-, मी बारीक पावडर करून घेतली आहे. आता हा मसाला याच्यात मिक्स करून घेऊया. डाळ बारीक करून तयार आहे. आता हा कुटलेला मसाला मी याच्यात टाकते. आता यानंतर यात मी टाकणार आहे पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला आणि लाल मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल टाकायची, नाही टाकली तरी चालेल. पण इथं आपण परफेक्ट स्ट्रीट स्टाईल गाड्यांवर जसे मिळतात तसे मसालेदार भजी बनवत आहोत, त्यामुळे मी इथे मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे. यानंतर यामध्ये टाकायचं आहे तीन बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या. यानंतर यामध्ये जाणार आहे बारीक कापलेला कांदा. एक कांदा मी बारीक छान चॉप करून घेतला आहे. आणि यानंतर यामध्ये जाणार आहे कोथिंबीर. कोथिंबीर पण छान बारीक कापून घेतली आहे. आता सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. डाळ छान भिजली होती त्यामुळे मी मिक्सरमध्ये खूप जास्त असं पाणी टाकून बारीक केलेलं नाही. डाळ डाळीमध्ये थोडेसेच पाणी टाकून मी छान डाळ बारीक करून घेतली आहे. आता खूपच छान मसालेदार असं टेक्स्चर यामध्ये तयार झालेलं आहे. आता गॅसवर मी कढई ठेवून तेल तापवून घेतलं आहे आणि बॅटरमध्ये थोडा सोडा टाकून मी बॅटर पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण भजी तेलात सोडूया. हलकासा पाण्याचा हात घेऊन मी भजी तेलात सोडणार आहे. हलकासा हात पाण्याचा घेतलेला आहे आणि आता मी भजी तेलात सोडून घेते. एक एक करून सर्व भजी तेलामध्ये टाकून घ्यायची. गॅसची फ्लेम मी कमीच ठेवली आहे. एक अर्धा मिनटं भजी तळून झाल्यानंतर भजी पलटवून घ्यायचे. एका बाजूनी भजी आता मला झालेले दिसत आहेत. आता मी त्यांना हलवून घेते. Apratim Mejwaani Marathi यूट्यूब चॅनलचे छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आता मी भजी पलटून घेते. भजी तळताना आपण जो मसाला बनवला होता त्याचा खूप छान फ्लेवर येतोय, खूप छान सुगंध येतोय. आता मी हे उलटवून घेते. एका बाजूने भजी आपले छान फ्राय झालेले आहेत. एकदम बिलकुल परफेक्ट गाड्यांवर जसे मिळतात बाहेर तसे भजे आपले इथे तयार झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने मी एक मिनिटासाठी भजे तळून घेते. आता भजे आपले छान झालेले दिसत आहेत. आता मी यांना काढून घेते.
सर्व भजी मी आता तेलातून काढून घेते. तेल मी छान याच्यातलं काढून घेतलंय आणि एका प्लेटमध्ये मी आता मी सर्व भजी काढून घेतली आहे. खूप छान कुरकुरीत अशी भजी आपली तयार झाली आहे. पुन्हा मिळूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि पाहत रहा Apratim Mejwani.